मिरजेत मध्यवर्ती बसस्थानक येथे प्रादेशिक व्यवस्थापक अनघा बारटक्के यांची भेट, स्वच्छतेबाबत केलेल्या कामकाजाचा आढावा घेतला. आज मिरज आगारामध्ये स्वच्छ बसस्थानक सर्वेक्षण अंतर्गत नाशिक अमरावती प्रदेश प्रादेशिक व्यवस्थापक अनघा बारटक्के व पन्हाळकर प्रादेशिक अभियंता आणि त्यांचे पथक यांनी मिरज बसस्थानकास भेट देऊन बसस्थानकाचे सर्वेक्षण केले. सदर बसस्थानकाचे सर्वेक्षण केल्यानंतर पथक आगारामध्ये आले. त्यानंतर अश्विनी किरगत, आगार व्यवस्थापक वरिष्ठ रा प मिरज यांनी श्रीमती अनघा बारटक्के आणि त्यांचे सहकारी पन्हाळकर यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्यानंतर बसस्थानकाच्या स्वच्छतेबाबत केलेल्या कामकाजाचा आढावा किरगत मॅडम यांनी तपासणी करून पथकास सांगितले. तसेच बसस्थानकाच्या स्वच्छतेबाबत तयार केलेले power point presentation P P T त्यांना दाखवण्यात आले. सदर स्वच्छ बसस्थानक सर्वेक्षणवेळी सौ शुभांगी पाटील, स्थानक प्रमुख श्री गणेश बुटे, सकाऊ श्री विशाल कुर्ले, वाहतूक निरीक्षक, प्रशासकीय कर्मचारी, यंत्रणा यांत्रिक कर्मचारी उपस्थित होते.
आगार व्यवस्थापक मिरज. आज मिरज आगारामध्ये स्वच्छता सर्वेक्षण पार पडले. अ, त्यामध्ये नाशिक अमरावती रिजनचा अ, प्रादेशिक व्यवस्थापक बारटक्के मॅडम आणि त्याच रिजनचे अ, विभागीय अभि अ, प्रादेशिक अभियंता पन्हाळकर साहेब होते. अ, त्यांनी सर्व बसस्थानकाची अ, पाहणी केलेली आहे आणि त्यानुसार अ, बस बसस्थानकाला मार्किंग दिलेले आहे. सर्वेक्षणात त्यांनी आगारास अ, स्वच्छतेबाबत ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सर्व सूचनांचं इम्प्लिमेंटेशन करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Miraj.